अहिल्यानगर जिल्ह्यात आणखी 2 दिवस पावसाचा धोका कायम. अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या खरीप हंगामाच्या पेरणीच्या तयारीत असलेल्या शेतकऱ्यांना या वादळी पावसामुळे पिकांचे नुकसान सहन करावे लागले आहे. हवामान खात्याने 13 आणि 14 जून रोजीही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला असून येलो अलर्ट जारी केला आहे. बुधवारी सायंकाळी 8च्या सुमारास अहिल्यानगर शहर आणि परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. यापूर्वी मे महिन्यात झालेला अवकाळी पाऊस हा प्रामुख्याने वाऱ्याशिवाय होता. मात्र यावेळी वादळी वाऱ्यामुळे परिस्थिती गंभीर बनली आहे. पावसामुळे शहरातील रस्त्यांवर पाणीच पाणी झाले, तर अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. काही भागात घरावरील टीन पत्रे उडाल्याने नागरिकांची धांदल उडाली. रात्री उशिरापर्यंत कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरू होता, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. हवामान खात्याने जिल्ह्यासाठी 10 ते 14 जून या कालावधीत पावसाचा अंदाज वर्तवला आहे. विशेषतः 13 आणि 14 जून रोजी वादळी वारा, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. या कालावधीत ताशी 40 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता असून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला असून नागरिकांना आणि शेतकऱ्यांना आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः शेवगाव, पाथर्डी आणि इतर काही भागात गारपिटीची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना पिकांचे संरक्षण करण्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागेल. बंगालच्या उपसागरात 12 ते 13 जून दरम्यान पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असल्याने पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.